ठावा मजसी तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
मित्रांनो, देवाच्या स्वागतासाठी संपूर्ण गाव सज्ज झालेलं आहे. अगदी आनंदी वातावरण आणि संपूर्ण ग्रामस्वच्छता अभियान या डाळपस्वारीच्या निमित्ताने जिकडे तिकडे पाहायला मिळते आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे श्रींच्या डाळपस्वारीची कशी काय तयारी एकंदरीत केली आहे, स्वागतासाठी किती जण सज्ज झालेले आहेत ते पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, गाव पळणीचा आनंद तुम्ही घर बसल्या घेतलात, खूप छान वाटलं. आणि आत्ता आहे ती डाळपस्वारी. इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे यांची ऐतिहासिक संस्थानिक डाळपस्वारी निघण्याची वेळ झालेली आहे. आज आहे 1 तारीख आणि उद्या 2 फेब्रुवारी रोजी आपला देव आपल्या सर्व ग्रामस्थांच्या भक्तांच्या भेटीला प्रत्येकाच्या दारी येणार आहे. एकंदरीत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण आचरावासियांनी देवाच्या स्वागतासाठी काय काय तयारी केली आहे, कशी कशी तयारी केली आहे ते पाहायला मिळणार आहे. आणि उद्यापासून आपल्या देवाचे दर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक विनंती राहील की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. उद्याचा जो मेन कार्यक्रम आहे डाळपस्वारीचा, ते सर्व माझ्या मित्रांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे. दोडामार्गहून खास आपला मित्र समीर सावंत आलेला आहे. याच्याही चॅनलवरती तुम्हाला उद्यापासूनचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर मी दोडामार्गकर समीर सावंतचे चॅनलही तुम्ही चेकआउट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या या आचऱ्याच्या डाळपस्वारीसाठी. चला, आत्ता मी आहे आपल्या बांधावरती आणि निघतो आहे आणि तुम्हाला एकंदरीत प्रत्येक वाडीतील तयारी आज पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही कमेंट करून सांगा हा, तुम्ही कुठच्या वाडीतनं आहात ते नक्की. हे बघा, 2 तारीखला देव डाळपस्वारीला निघणार आहेत. आता मी पिरावाडीतनं आमच्या गावातनं निघालो आणि गावडवाडी येथे आलो आहे. इकडे किती तारखेला येतात वगैरे? इकडे 4 तारीखला येणार असत देव. आणि इकडची संपूर्ण व्यवस्था, संपूर्ण परिसर अगदी छान स्वच्छ करून देवाच्या स्वागतासाठी तयार झालेले आहेत इकडे सगळे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे, देव आहे ना देव, तो आपली जी पूर्व परंपरा वाट चालत आलेली आहे त्याच वाटेवर नाही येतो. मग ते पूर्व मग रस्ता असो किंवा असे मळ्यातील असो वाट असो, ती पूर्ण जे रस्ता जो आहे देवाचा तो साफसफाईसाठी साफसफाई केली जाते. आणि हे बघा, इकडनं असं देव येणार आणि इकडनं तिकडे देव थांबतील. तिकडे बघूया काय काय करतायत ते, झेंडे वगैरे लावतायत. इकडे देव थांबतात ते मंडप वगैरे तिकडे बांधतात. हो बघा, याने मुंबईतून चाकरमानी येतात ना या कार्यक्रमासाठी खास.
होय बाबा, होय, बरं.
होय ना, बरोबर ना.
हे बघा इकडे आमच्या एक दिवस अगोदर, म्हणजे आमच्याकडे 5 तारीखला, तुमच्याकडे 4 तारखेक ना?
आमच्या हा म्हणजे ते
4 5ला सकाळी.
5ला सकाळी इकडे, 5ला सकाळी,
हां ओके, 5ला सकाळी.
म्हणजे तुमच्याकडे 5लाच येतले.
हा आमच्याकडे संध्याकाळी.
संध्याकाळी आमच्या 5ला सकाळी 10
हा संध्याकाळी येणार.
आणि आणि देव इकडे थांबतात ना.
वाजता इकडे येणार. हा, या मंडपात थांबतो मी.
हे बघा छानपैकी मंडप चालू आहे, सगळ्याकडे गडबड लगबग सगळ्यांचीच झालेली आहे.
लगभग सगळ्या देवांची उत्सुकता सगळ्याकडे लागली आहे मला.
छानपैकी खाली सारवलं आहे आणि छान मंडप घातला आहे आणि देव इकडे थांबणार आहेत विश्रांतीसाठी. बघा अशा पद्धतीने ही गाऊडवाडीची तयारी आहे.
वर बांधा पाहिजे.
इकडे छानपैकी सुरुवातीलाच गेट लावलेला आहे मस्तपैकी देवांच्या स्वागतासाठी. बघूया आता आतमध्ये जाऊया. आत्ता आम्ही आलो आहोत रामेश्वर मंदिरकडे जातो तिकडे. इकडे जांगेश्वराचं मंदिर आहे आणि छानपैकी इकडे सजावट, त्याचप्रमाणे इकडे संपूर्ण जो हा परिसर आहे तो शेणाने सारवून घेतलेला आहे आपल्या देवाच्या स्वागतासाठी. आणि इकडेसुद्धा तयारी बऱ्यापैकी छानपैकी चालू आहे देव येणार म्हणून. ते गेलेच हे.
ते गेले.
हे बघा आपले मित्र इकडे महेश साऊंड, हे आपले तोरणं वगैरे लावायचं काम करतायत. हे बघा देव हय थांबतात ना, आणि तिकडे मेन एंट्रीला गेट लावला आहे छानपैकी. हय थांबताले ना, येऊन थांबतात ना. होय. हे बघा अशा पद्धतीने इकडची तयारी सुरू आहे.
7 तारीखला होय.
आता जाऊया आपण मंदिरात आणि मंदिरात आपल्या रामेश्वराचं दर्शन घेऊया आणि बघूया कुठे कुठे अजून तयारी चालू आहे ती. चला इकडे छानपैकी सगळ्यांच्या स्वागतासाठी कमान लावली आहे छान मस्तपैकी. हे बघा चलो मंदिर, चला मंदिराच्या मेन एंट्रन्सकडे आणि इकडे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. जाऊया मंदिरात, आपल्या रामेश्वराचं दर्शन घेऊया छानपैकी. इकडे आलं की नाही इकडे जबरदस्त वातावरण असतं आणि एकदम शांत छान वाटतं इकडे, प्रसन्न. हे आहे रवळनाथाचं मंदिर. चला चला मंदिराकडनं आपण आता रामेश्वराचं दर्शन घेतलं आणि आता पुन्हा जातो आता फुरसाईच्या मंदिरकडे, कारण तिकडे देव थांबतात आणि तिकडे जातात, भेट असते. तर तिकडचं एकंदरीत वातावरण, तिकडची सजावट, कारण आज आहे बाजार, म्हणजे आज रविवारचा उद्याचा बाजार उद्या बंद ठेवलेला आहे, त्यानिमित्ताने आज बाजार भरवलेला आहे. सो बाजार थोडासा असणार आहे, थोडं बाजार दाखवतो आणि बाजारातली तयारी म्हणजे बाजारातले जे सगळे ग्रामस्थ असतात त्यांनी केलेली तयारी आणि फुरसाईच्या मंदिरकडे जाऊया आणि बघूया तिकडची तयारी. तिकडे ना सगळा बाजार होतो आणि आज वाजले 12:30 12:45 वाजले आहेत आणि आत्ता आपण आलो फुरसाई मंदिरकडे. इकडची जी तयारी आहे ती बघूया. छानपैकी छत वगैरे लावलं आहे, साफसफाई तेवढीच आणि सगळे रेडी झालेले आहेत. हे बाजारवाल्यांच्या सगळ्या गाड्या आहेत इकडे आणि इकडे देव येतात. हे बघा इकडची तयारी चालू आहे शेवटच्या टप्प्यातील. छानपैकी छत वगैरे लावून तयार झालेले आहे. अशा पद्धतीची या पुरसाईच्या मंदिरकडची ही तयारी. दाजीच्या ना सलूनमध्ये येईल आणि सगळे म्हणजे आपल्या डाळपस्वारीच्या तयारीसाठी केस वगैरे कापू गेले आहेत. एक सीन दाखवते तुमका. त्यांचा काय चालला तर बघा, छोटो केस कापता आणि तो रडा नाही म्हणून त्यांनी होय मोबाईलवर त्यांनी कार्टून लावले ना बघा.
आणि बसला तर कार्टूनच
आणि बसलो आता मोठं कार्टून म्हणता. आणि इकडे आता बँक ऑफ इंडियाच्या तिकडे आलो आहे आणि इकडची तयारी दाखवतो गाडीवरनंच पटापट. बघा पताके वगैरे लावून कंदील वगैरे लावून रेडी झालेले आहेत सर्वजण छानपैकी देवाच्या स्वागतासाठी. हे बघा मी आता ना म्हणजे आपली घाटी आहे शॉर्टकट जो मंदिराकडे जातो तिकडे आलो आहे आणि संपूर्ण जी घाटी आहे ना ती संपूर्ण वरपर्यंत शेणाने सारवलेली आहे आणि इकडे पताके वगैरे लागतील आजच्या दिवशी, आजच्या रात्री. आणि छानपैकी इकडे सगळं शेणाने सारवून फुलं वगैरे गोंड्यांची अगदी जय्यत तयारी केलेली आहे. बघ कॉन्क्रीट आपण शेणाने सारवलेला सगळा <laughs> भारी ना.
चांगलं.
हे बघा इकडे छानपैकी सजवलं आहे आणि हे शेणाने सारवलेलं आहे आणि मस्तपैकी मध्ये आपली रांगोळी काढली आहे. हे बघ इकडे पण आमचे मित्र आहेत इकडे. हे बघा तयारी चालू आहे यांची सुद्धा. झाली.
हो, झाली तयारी चालू आहे.
हे बघा आपल्या देवाच्या स्वागतासाठी सगळे. हे तुमका भारी आहे याच्या आहे ना, <laughs> तुमका आपल्या बरा याच्या आहे
आमच्याकडे एकदम फ्रेश येतात ना ते सुरुवातीला.
सुरुवातीकच मस्त. हे बघा इकडून छान वाटतं बघायला. इकडे बघा हा जो रस्ता तो संपूर्ण खाली देवळाकडे आणि इकडे ही संपूर्ण घाटी जी आहे छान सजवले. इतकी जबरदस्त तयारी केली आहे ना म्हणजे भारी. आणि इकडचं वातावरण जेव्हा समजतं ना की देव डाळपस्वारीला निघणार आहेत, एकंदरीत गावचं वातावरण जे आहे जबरदस्त, प्रत्येकाला आनंद झालेला असतो. बरेचसे चाकरमानी या डाळपस्वारीच्या निमित्ताने गावात येणार आहेत, निघाले आहेत, काही जण आलेले आहेत. आणि 3 वर्षांनी हा सोहळा अनुभवण्यासाठी यावंच लागतं. बरेच जण येतात, काही जण कामाच्या निमित्ताने त्यांना यायला मिळत नाही, पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते कायम बघत असतात. हे बघा इकडनं असं दिसतंय.
हे बघा, दोन्ही बाजूला छानपैकी लटकन लावले आहेत गोंड्याचे आणि जबरदस्त वातावरण निर्मिती झालेली आहे या देव डाळपस्वारीच्या निमित्ताने. आत्ता मी ना मिराशीवाडी येथे आलो आहे आणि देव डाळपस्वारीला निघाल्याच्या नंतर फुरसाई मंदिराकडनं भेट घेतल्यानंतर जिकडे मिराशीवाडीत विसावतात ते तुम्हाला जागा दाखवतो. इतकं भयंकर आणि भारी वाटलं आहे ना इकडे येऊन. आणि आपल्या देवस्थानचे अध्यक्ष मिराशी साहेब आहेत इकडे आपल्यासोबत. इकडे देव येतात ना, किती वेळ असतात इकडे?
हो, इकडे देव दुपारी आपले जे देव सकाळी जे देवळाकडनं निघाले तर जी आमची जी ह्या आचरे ग्रामची जी देवी फुरसाई आहे त्या फुरसाईकडचं जे सगळं जे दैविक काम आहे ते काम पूर्ण व्हायला कमीत कमी दुपारचे 1-1:30 वाजतात.
हां.
त्यानंतर वाटेत जेवढे जेवढे लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, रयत रोंबाळ आहे, त्यांची तळी वगैरे त्यांची गाराणी ऐकत ऐकत देव 2 वाजता इकडे आपल्याकडे येतात.
हां.
आल्यावर देव इकडे चहापाणी होतो, विसवतात. आलेल्या सगळ्या ग्रामस्थांचं इकडे चहापाणी होतं. त्यानंतर हे जे स्थळ आहे ते सदरेवरचा पाटांतरी मिराशांचा ब्राह्मण आहे. त्या ब्राह्मणाला देव शेव ठेवतात, त्याचा मिराशांचा कौलप्रसाद घेतात आणि सगळी मिराशांची गाराणी पाहुणे मंडळीची सगळ्यांची कर देव पूर्ण करून त्यानंतर देव दुपारी 4:30च्या नंतर जवळपास 6च्या दरम्यान वगैरे ते आपली जे हे आहे केंद्रस्थान आहे देवाचं, ते म्हणजे नागझरीला पूर्व्या आकारीचं मंदिर, त्या मंदिरात स्थिरावण्यासाठी मग मार्गस्थ होतात.
ओके, आता आपण ते ठिकाण बघूया जिकडे देव शेव देतो ते.
हा बघा ना, हो या.
चला दाखवा.
हे पूर्ण घर आहे.
आणि खूप छान जबरदस्त. इकडे आलो ना मी तर इकडे बाहेर इतकी गरमी आहे आणि इकडे इतकं शांत आणि थंड वाटतंय ना, भारी जबरदस्त. घराचा मेन डोअर आणि गणपतीवरती आहे.
हा गणपती आहे.
चला, हे बघा, हा हॉल. हो हो, हा हॉल डबल आहेत. वरती खाली 3 फॅमिली, वरती 3 फॅमिली आणि इकडे गणपती बाप्पाचं प्राणप्रतिष्ठा केली जाते चतुर्थीमध्ये. आणि हे जे आहे ते ठिकाण जिकडे देव येतात ब्राह्मण देवाला शेव देण्यासाठी. आणि आपल्या रामेश्वराचा फोटो तिकडे, तुळजाभवानीचा इकडे आणि इकडे ब्राह्मण देव.
ब्राह्मण, हा ब्राह्मण देव मिराशी ब्राह्मण देव, देवाचे 5 ब्राह्मण आहेत, त्यातला हा एक ब्राह्मण स्थळ आहे.
ब्राह्मण.
हे मिराशांच्या वास्तूमध्ये आहे, देवळात नाही.
हो,
आणि देवळासारखंच घर आहे. ह्या घराला आत कुठेही बाथरूम किंवा टॉयलेट वगैरे काही नाही, फक्त वॉश बेसिन आहे.
हां, टॉयलेट नाही.
आणि इकडे घराच्या एंट्रन्सलाच खांब आहेत, छानपैकी संपूर्ण लाकडी आणि कोरीव काम बघा केलं आहे. आणि बाहेरचे जे आहेत ते पूर्ण चिरेबंदी, कमान वगैरे संपूर्ण चिरेबंदी केलेली आहे.
बाहेर किती वाजले आपल्याला?
आत्ता मिराशीवाडीमधनं बाहेर पडलो, म्हणजे जिकडे देव विसावतात ते सगळं बघितलं आपण. घर पण छान आहे मिराशांचं, म्हणजे जे अध्यक्ष आहेत आपल्या देवस्थानचे. आता आम्ही चाललो आहे मिराशीवाडीतनं इकडे खाली, म्हणजे ॲक्च्युली देव तिकडनं येतात इकडे पाठीमागे. आणि इकडची सजावट, हा मंडप अगदी जबरदस्त. सगळे बरीचशी कामं बाकी आहेत, हे उभं करणं, त्याच्यानंतर फ्लेक्स लावणं, गेट उभे करणं, बरीचशी कामं आहेत अजून बाकी, परंतु बघूया. आणि नुसतं उडवू नको.
लावतो आपण.
<laughs> आणि गुड्या वगैरे लावले ना इकडे मस्त छान दाखवतो तुम्हाला.
युनिक डिझाईन भारी वाटली ना, युनिक हा ना काहीतरी.
हा हो
इथलं पहिली सुरुवाती गेटवरतीच लावल्या नाही एकच आहे.
नाही पूर्ण लावले नाही, मस्त वाटतं बघ.
अजून काम आहे अजून आहे त्याच्यात ओरिजिनल हे तारे दिसतात ना, ओरिजिनल लावतो आपण पूर्ण.
इकडनं देव येतात तसं हे बघा, गोंडे लावचे आहेत ना.
बरोबर,
समीरक लय आवडलं हा, या भारी वाटलं बरं.
भारी भारी मस्त, एकच नंबर. असं डेकोरेशन नाही आम्ही बघू कधी. त्याच्या आतमध्ये पानं वाटतं अजून.
अजून बराच काम आहे मग,
हो. पण भारीच लागले.
मस्त वाटतं असं लाईव्हमध्ये बघूया. कॅमेऱ्यात एवढा काय एवढा बरोबर दिसायचा नाही, पण लाईव्ह भारी वाटतं बघ. बघा इकडे चालू होत कामं, बारीक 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 चालू होत.
गाडी स्टार्ट मारूया.
उद्यापर्यंत होईत ना.
आरामात.
<laughs> चला झाली. हे बघा इकडे, हे बघा झाली तयारी झाली चालू. बघा इकडे सगळी ह्यांच्या ह्यांका आपलं भरायचं आहे, पटकन काम जाताला. ही सगळी तयारी डेकोरेशनची, सजावटची लावची आहेत ना अजून. हे बघा आता आपण मेन उताराला म्हणजे खाली जाताना खालच्या रोडला चाललो आहे. आणि इकडे बघा हे सगळे मंडप घालून इकडे पण तयारी जोरदार केली आहे. इकडे शेण सारवतात हे बघा तयारी. आत्ता मी जिकडे देव थांबणार आहे म्हणजे नागझरी तलावाकडे, तिकडे आतमध्ये जातो आहे, दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने तयारी केली आहे. आणि हे इकडनं असं दिसणार आहे, इकडनं देव आतमध्ये जातात आणि जिकडे विश्रांतीला थांबणार आहेत ना देव ते दाखवतो बघा. आता मी इकडून खाली आलो आहे आणि संपूर्ण रस्ता आहे ना तो छानपैकी सारवलेला आहे. सगळ्याकडे अगदी तोरणं लावून हा एरियासुद्धा चकाचक केला आहे. आणि हल्लीच जे आपलं नागझरीचं तलाव आहे ना त्याचं सुशोभीकरण केलं आहे आणि चित्रे वगैरे काढले. आपलं साई पारकर मालवणचे आहेत आपले मित्र, त्यांनी खूप छानपैकी इकडे रंगरंगोटी आणि छानपैकी प्राण्यांची वगैरे चित्रे काढले आहेत, ती बघूया. आणि हा एक मंदिराचा इकडचा हा परिसर हा बघा. आणि इकडे देव थांबणार आहेत विश्रांतीसाठी सोमवारी.
थोडं टाक, जास्त टाकू नको.
हे तो आता खेळ रे
डिझाईन मारूची
साईडने, ह्याच्या साईडने मंदिराच्या इकडे इकडे पूर्ण व्हाईट.
देवळाच्या आणि साईड हो.
आणि हे बघा हा तलाव आहे ना, हे बघा हे संपूर्ण अगदी छानपैकी सजवलेलं आहे. हे बघा ग्रामपंचायत आचरा पुरातन धार्मिक नागझरी तळी सुशोभीकरण 24-25, सरपंच जेरोन फर्नांडिस, उपसरपंच संतोष मिराशी. हे बघा असं आहे एकंदरीत इकडचं वातावरण. आणि इकडे पण भारी वाटते बघा, वारा वगैरे आहे ना छानपैकी इकडनं बघा. तर आत्ता वाजलेत 4:45 आणि मी आलो आहे हिरलेवाडीमध्ये. इकडे गणपती बाप्पा बसवला जातो गणेश चतुर्थीच्या मागे गणेश जयंतीच्या निमित्ताने. बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि हिरलेवाडीमध्ये दोन ठिकाणी गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं, एक इकडे म्हणजे पंढरीनाथाच्या मंदिराकडे आणि ब्राह्मण देवाकडे. तिकडे पंढरीनाथाचं मंदिर आहे. आणि इकडे यंदा डाळपस्वारीमुळे सगळे कार्यक्रम इकडचे कॅन्सल केले आहेत आणि ते नाहीतर इकडे बरेचसे 5 दिवस कार्यक्रम असतात, डबलवारी, दशावतार, इकडचे गावातल्यांचे कार्यक्रम, खूप मोठा उत्सव असतो इकडे. आता आपण जाऊया ब्राह्मणदेव मंदिरामध्ये. अनएक्सपेक्टेड अचानक आमच्या पिरावाडीतनं देव निघाले की संध्याकाळी काळोख होतो आणि त्याच्यानंतर वास्तव्यासाठी ब्राह्मणदेवमध्ये ब्राह्मणदेव मंदिर हिरलेवाडी येथे वास्तव्यास असतं. आता तिकडे आलो आहे आणि तिकडचं सजावट या देवांच्या स्वारीसाठी केलेली सजावट, त्याचप्रमाणे इकडे मागे गणेश जयंतीचा गणपती बाप्पाची मूर्ती इकडे बसवली जाते, त्याचं दर्शन घेऊया आणि बघूया इकडच्या आतल्या ब्राह्मणदेव मंदिराचं सुद्धा दर्शन घेऊया. इकडची छानपैकी तयारी केलेली आहे, कारण आमच्याकडनं येईपर्यंत देवांना उशीर होतो, ॲक्च्युली काळोख पडतो आणि त्याच्यानंतर देव इकडे एक रात्र वास्तव्याला राहून सकाळी किती वाजता?
6 वाजता.
6 वाजता. 6 वाजता इकडनं रवाना.
या मंदिराचा आपण खूप डिटेलमध्ये, इन डिटेलमध्ये एक व्हिडिओ केला आहे. बरीच वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि अजूनही तसंच आहे, कौलारू आणि लाकडी ब्राह्मणदेव मंदिर.
ती बघाय गेली ती हिची साडी येता काय मग हात करतो. तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, तूच मूर्त मांगल्याची, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी.
आत्ता ब्राह्मण देवळाकडून इकडे आलोय, म्हणजे आपल्याकडे जाताना बाणघाटी, इकडे बाणघाटी म्हणून एक स्पॉट आहे आणि शेखर आणि विलासचं घर आहे इकडे हे.
बाणघाटी
आणि तिकडची तयारी चालू आहे स्वागतासाठी. आणि देव इकडे किती वाजता थांबतात?
तरी 7 वाजेपर्यंत सकाळी.
7 म्हणजे तिकडनं सकाळी निघाले की 7 वाजता इकडे, 7 ते किती?
हो हां, 7 ते 9, 9 9:30 10 वाजेपर्यंत असतं तिथे.
9 10 9:30 9:30 10 पर्यंत.
हो
आणि ह्या घाटीने पायी प्रवास करत देव पुढील प्रवासासाठी. आणि हे उतरतात खंय? गावडवाडी.
हा, गावबडी
गावडवाडीत तिकडे उतरले जातात, इकडनं जातात ते तिकडे. आणि इकडची तयारी हे चालू आहे सगळे. आणि इकडे आपल्याकडे कसं माहिती आहे, आता लेट येणार, म्हणजे 5 तारीखला इकडे आमच्याकडे, परत 5 तारीखला संध्याकाळी रात्री इकडे वस्ती, 6 तारीख सकाळी रिटर्न असं.
रिटर्न.
त्याच्यामुळे काय काय ठिकाणची जे सजावट आहे ती उशिरा उशिरा करतात लोक. अशा पद्धतीने एकंदरीत हे आहे. आणि आत्ता आपण चाललो आहे आमच्याकडची सजावट, आमच्याकडची तयारी बघूया काय चालली आहे ते.
हे बघा, आमच्याकडनं येतात ना देव इकडून, आणि इकडे देव थांबतात आणि इकडे तयारी चालू आहे जी काही 5 तारीखला संध्याकाळी असेल. आणि त्याच्यानंतर देव आपल्या पारंपरिक वाटेने पूर्वंपर चालत आलेली जी वाट आहे देवाची त्या वाटेने इकडनं असं करत असं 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 करत तिकडे जाते हिरलेवाडीत. अशा पद्धतीने हे एकंदरीत वाट आहे. ॲक्च्युली रोड हा आहे, म्हणजे हा जो जो रोड इकडनं येतो तो सरळ तिकडे जातो, परंतु देवाची जी वाट ठरलेली आहे इतक्या वर्षांची त्याच वाटेने देव तिकडे जाणार. अशा पद्धतीनं इकडचं इकडे हे असतं. हे बघ. बोल आता, आता बोल, आता काय काय विचारी होतं, काय विचार काय सांगे होतं?
सांग तेंका.
आता गप किती आलं,
सरकोन घेवा कडना RTNP अडकतली ती.
किती कशाक बांधतो त्या?
मोठ्यान सांग.
खय खयसून येतलो?
आमच्या घरात.
घराचू का देवळाचू? उगाच काय गंड होतं. चल, आमच्या इकडे ना पाठीमागे स्मशानभूमी आहे, इकडनं देव धावत सुटतात ते अगोदरचा तुम्हाला स्पॉट दाखवला खडपवाडीचा, तिकडे असतात. आणि इकडेही साफसफाई करतायत. परेश आहे इकडे, कटर लावलाय परेशने. ते बघा इकडची शंकरवाडीची जी महिला आहेत ना ते सगळे इकडचा हा रोड जो आहे तो क्लीन करतायत. छानपैकी श्रमदानाचं काम आपलं चालू आहे. आता मी संपूर्ण फिरून आमच्या म्हणजे पिरावाडीत आलो आहे आणि दक्षिणवाडा श्रीकृष्ण मंदिर आहे तिकडे ना, इकडे एक मोठा गेट बनवला जातो, त्याचं काम चालू आहे. आणि तिकडे म्हणजे तो वड दिसतोय ना तिकडे एक मोठा गेट बांधला जातो. हे दोन गेट इकडे असतात आणि छान डेकोरेशन असतं. तुम्हाला जेवढं जेवढं आता दाखवलं आहे ना अर्धवट कामं, ती तुम्हाला डेकोरेशनची किंवा सजावटीची ती पूर्ण कामं आपल्या डाळपस्वारीच्या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. आणि इकडे गडग्याचं काम, इकडे हा इकडे छानपैकी असा गेट सजवणार आहेत. पवन आहेत त्याच्या मार्गदर्शनाखाली छानपैकी मोठमोठा गेट. आणि इकडे बंड्या बसल्या आहेत, <laughs> धुरी बसल्या आहेत. आणि राजू आहे तो इकडे सिमेंट बनवून देतोय. आणि अशा पद्धतीने हे इकडचं सजावट असते. दोन्ही बाजूला पताके वगैरे सगळं सगळं लाईटिंग वगैरे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. कोणा दाखवले तो तो मेन कारागीर तो दिसा असं. आत्ता मी आलोय जेटीवरती, जिकडे तुम्ही या अगोदरची डाळपस्वारी होती ती लॉकडाऊनमध्ये कोरोनामध्ये इकडे. आणि एक मूर्त चुकलेला आहे इकडे, पाणी न मिळाल्यामुळे इकडे आम्ही जवळपास 65 ते 66 होड्यांचा एक साकव बांधलेला, सेतू बांधलेला आहे लांबलचक, आणि त्याच्यावरती प्लाय वगैरे ठेवून हे केलेला तो हा स्पॉट. कारण इकडनं जांभूलवाडीतनं देव जे येतात ते इकडे येतात. आपल्याकडे प्रत्येक वेळी 2-2 3-3 होड्यांचे सांगड घालून तिकडनं जी रयत रोंबावळ असते देवाबरोबर आणि देव ते इकडे आणले जातात आणि तोपर्यंत भरतीचं पाणी असतं अशा पद्धतीने. आणि 5 तारीखला देव येणार आहे, त्याच्यामुळे इकडची आता नुकती साफसफाई चालू केली आहे इकडची. बाकीची बऱ्याचशा सर्व वाड्यांतील साफसफाई जी आहे ती झालेली आहे.
आणि सजावटीचं काम चालू आहे. आपल्याकडे लेट येतात त्याच्यामुळे इकडचं हे जे आहे ते काम राहिलेलं आहे आणि देव येईपर्यंत इकडे सगळं सजावट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मुंबईतून आपले काका केशव काका वगैरे सगळे मुंबईतले आहेत, चाकरमानी म्हणा किंवा ग्रामस्थ म्हणा, जे जे मुंबई वास्तव्य असतात, ज्यांना ज्यांना शक्य असतं ते ते सर्वजण या अशा मोठ्या कार्यक्रमांना उपस्थित असतात आणि खूप छान असं एक वातावरण गावात निर्माण तयार झालेलं असतं. असं आहे एकंदरीत इकडचं. कारण हे जे सर्व आहे ना हे सर्व भरून जाणार आहे, टोटल पॅक होणार आहे. कारण जवळपास 5 ते 6 हजार भाविक या देवांबरोबर संपूर्ण डाळपस्वारीला असतात. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे यांची संस्थानकालीन डाळपस्वारी कशा पद्धतीने बाहेर पडणार आहे आणि एकंदरीत गावातील वातावरण, गावातील साफसफाई, देवाच्या स्वागतासाठी केली जाणारी तयारी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलीत. मित्रांनो हा सुखसोहळा आम्ही याची देही याची डोळा पाहणारच आहोत, परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या याचा आनंद नक्की घ्या. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.